चला आता जाऊन येते मी जर. का झोपले का काय? मी काय म्हणून राहिले?
हा.
झोपले का म्हणलं?
अरे का झोपून देईना बाबा.
अहो मी जाऊन येते म्हणलं मैत्रिणी कोणा.
कंच्या?
ते इथं जरशी काम आहे सकूचा.
तिचं काय काम आहे?
फोन आला, थांबा 2 मिनिटं.
हा.
हॅलो.
काय?
अहो सरपंच थांबा ना, येऊ राहिले मी. नाही नाही, मानावरा घरी ना, त्यांना थोडं काहीतरी सांगून येते ना. हा चालेल, ठेवू का फोन? ना करू आता.
त्याला कंच्या सकून?
अहो पा तिचाच फोन होता.
हा.
तिचा फोन होता.
ती काय म्हणा?
तसं नाही.
हा.
तिला म्हटलं येते, झोपेला म्हटलं येते.
यायला लवकर आली तर बरं, नाही तर मी झोपातून उठल आणि बसल वाट पाहत.
तुम्ही झोपून घ्या, उठू नका, चहा बी करू नका, मी आले का मग करीन.
आणि तोवर लवकर नाही आली मग?
मी लगेच येते, मा काय तिथं काय रातभर काम आहे काय? 10 मिनिटाचं काम मा.
असं आहे का?
हा आलेच.
लवकर ये मग. हा.
हा.
हां.
झोपून घ्या.
अरे राम, आईला इथं उठलं का येते इकून एक येते तिकून, आता कवा येणार बुवा? हा यायला कर म्हणून काही येईना कोणी. आता चहा करून तर पेलो, आता ही काही येत नाही, आता काही खरं नाही. 10 मिनिटाचं काम इथं.
ते दादा काय?
काय नाही अरे.
बसला का काय?
बाबराव कोणी कोण?
वहिनी कुठे गेली?
आईला हं?
चहा ठेवायला ना वहिनीला. चहा.
अरे ती म्हणा मी 10 मिनिटात येते. कंच्या त्या पाठीमागची गली नाही का ती, तिकडं सखूबाई राहते तिची मैत्रीण कंची.
तिकडे गेली काय?
हा, अजून 10-15 मिनटं नाही झाली.
काय नाही म्हणलं वहिनी चहा चहा प्यावा. चहा पिल्या का मला तुला सांगतो डेकर येतं लगेच.
मी करू?
नका आता तुला का वय राहिलं काय करायला?
अरे हा हा.
गॅस पेटव देणार नाही तुला, काही दिसणार नाही तिथं, बरोबर आहे की नाही?
मग मी काय त्या बर्नलच्या खालून काडी लावणार आहे का नळीला?
अरे भाऊ काडीला आला ते रायटर चालत नाही. हं?
अरे हा.
बरं आहे की नाही?
हा.
आणि तू कुठं पाहशील तिथं?
हा, ते सापडायचं नाही.
असं त्याच्यापेक्षा बस मरू दे. मग मी चाललोय तिकडं त्याच गलीला.
हं? तू?
हा मग जर भेटले तर मग तिच्या घरी, सखूच्या घरी जाऊ नाही ना, तिला देतो पाठवून. तो नवऱ्याला खवळलाय म्हणाल.
आणि तू काल चालला तिकडं?
मला आहे ना तिकडे उसाला पाणी द्यायला जायचंय.
असं का?
बारा बदलून यायचंय.
ए मग लवकर जाय, लवकर पाठवून दे म्हणा आता.
हां. हां मग तो नवरा खवळलाय म्हणाल.
चांगलंच खवाळलंय म्हणा.
त्या केव्हाची येऊन बसली, तुला काही लाज जायचं नाही तुला काही.
नाही नाही, लवकर पाठवून दे.
हां.
हां. बरं का, लवकर.
हां चालेल. हां जाऊ का मग?
हा हा. त्याला बाब्या गेला कवाचा म्हणून पाठवून देतो. हं, कवा पाठवतोय? मला तर फार कटाळा आला. बरं येईल तेव्हा येईल, झोपूनच घेतो गड्या. आता काय करावं?
दिलंय बारा वळ मर आता भरल आता पाणी. हा चला तर पावडी ठेवतो घरात. आता आहे ना चहाचा आंबल आलाय, घरी जातो, पावडं ठेवून देतो, हाटाला जातो चहा प्यायला. हा घरी नाही आता, गॅसही संपेल मावाला, मंडळी वावरात गेली कामाला. चला
इकडे लाडावर राहतो.
बाबू, चला आता आहे ना फक्त जाम झालं दिवसभर.
ते त्या म्हाताऱ्याला कवर सांभाळत बसते.
ते म्हातारं मराना बी आणि जगाना बी असं झालं मला ठेवलं.
घालणं जरा उंदीर गोळ्या, मी आहे ना तुला सांभाळायला बघ का महिना.
मी तर तुमच्याच भरोश्यावर, तुम्हाला माहिती ना.
हं? हा.
मग.
अरे मी काय तो जेवढे याचे पैसे आले ना तेवढे तुझ्या नाव टाकून देणार. संडासचे झाले, नळाचे पट्टे झाले, हे ते झालं ना. आणि आता पुढच्या वर्षी मी सरपंच राहणार, सगळ्या लोकांचं मत मावत फिरेल ना.
हां हां हां.
हां. पण अख्ख्या बायाचं मत आहे, पण मला तुच लय आवडत.
मला माहिती ना. मग आपल्या गावात पैसे व्हायला तुम्हीच आहे फक्त, दुसरं कोणी?
आणि तुझ्याशिवाय मी जगू शकतो सुद्धा नाही.
मी पण नाही बाई.
आणि ज्या दिवशी तू मला खटकणार त्या दिवशी मी लगेच राजीनामा लिहून देईन.
हां.
हा.
म्हणजे काय असं थोडं राहतं.
मी तुझ्यामुळं सरपंच आहे आज खास.
मग मी पण आहेच ना, मी पण सरपंच होईन ना मग म्हातारा मेल्यावर.
कारण कारण कसं होतं, सरपंच असल्या मला घरचे काय अडवते नाही, जा कुठे फिरायला, मस्त फिरवतो.
हा हा
आपण कुठं कुठं ऑफिसला जातोय, आपलं हेच इकडं यायचं, डांगडिंग करायचं आणि जायचं.
हा हा. बरोबर.
लय भारी काम. बरं, या मळ्यातल्या घरी इकडं कोणी येत नाही, जात नाही, घरच कोणते की ये कोणतं घरी.
कोणीच येत नाही आहे ना. आपण इथंच भेटतो काय काय माहिती बाई, मला नाही माहिती.
जाऊन दे, पण आपला बाकीचा खर्च वाचतो का नाही?
हा हा.
बाकीच्या इकडे रूमवर जायचं, पैसे भरायचे.
लय पैसे लागत आहे.
हा, ये फुकट.
तेवढे मला देऊन टाकायचं तुम्ही.
मी तुला करता काय दिलं नाही आजपर्यंत.
अहो सगळं.
काय रे
अ?
अहो सरका ना बाजूला, कोणाला.
ते वहिनी तू काय करते इकडं?
ए,
सरपंच तुम्ही कुठं माल कोपी.
तू काय आलाय बाबराव इकडं? ये.
तुम
हा
ते ते मी पावडी घ्यायला आलतो, पावडी.
हा तुम्ही बाहेर या बरं.
पावडी. नाही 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 नाही, ये ये ये.
थांब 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 थांब, तू बाहेर या आता. वहिनी तू बाहेर ये. सरपंच या. ते सरपंच का पण असे उद्या करायला लागले?
काय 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 नाही, सहज आलतो, ते पावडी लागत होती ना, याला पावडी लागत होती.
मग मला फोन करायचा ना, पावडा लागत आहे म्हणून.
फोन ना, नंबर नव्हता, नंबर नव्हता.
नाही मग काय गावात नंबर आहे, तो नंबर नाही सरपंच.
नाही. नाही नव्हता, ते पहिले फोनमध्ये होता, तो फोन हरला ना.
वहिनी तुम्ही काय करता? सखूबाई गेलता तुम्ही?
हा मी इथूनच चालले होते, तू म्हणलं मध्ये काय वाजत खडबड म्हणून पाहायला गेले होते.
मग सरपंच होते का मध्ये?
हा, दुसरं काय.
हा.
हां, ते पावडी पाहत होतो ना, तसं काय शंका नका.
मी म्हणलं कोणाचे काय आहे, कोण बोल.
वहिनी बा कानाने मी 10 मिनिटं इकडं ऐकत होतो सगळं.
काय मी काय बोललेच नाही.
हा मी सरपंच आहे, मी तुमच्या खात्यावर पैसे टाकून देईल, आपल्याला तिकडे जायला नको, आपल्याला इकडे जागा बरी आहे, खर्च होती नाही.
हम्म.
हा
असं कुठं बोलले आम्ही? काही नाही बोललो.
नाही, शक्य नाही, सरपंच असं वागू शकत नाही.
नाही नाही बोलल्या नाही. हा का?
हं. सरपंच म्हणजे मला फुकट ते.
बर बर, तू चला तो नवऱ्याकडे, तू तो नवऱ्याकडे चला आता तू.
अहो असं काही नाही बरं का, सांगू नका बरं का बाबूराव तुम्ही.
मी त्याला म्हणलं बिचाराला, मी तो घरी आलतो चहा प्यायला, म्हणलं वहिनी चहाचा चहा प्यावा, पण तो तो नवरा मला म्हणलं सखूच्या घरी गेली म्हणत ती.
ऐ ऐ ए बाबूराव,
हा म्हणलं मी तिकडे चालले उसाला पाणी भरायला.
बाबूराव एवढं सांगू नका.
अरे हात
बाबराव सरपंच आहे मी. हा बाय.
मग मला काही सांगू नको, तुला लोकांच्या घराचे नाश केले. हा
धर ना.
हो बाबराव ऐका ना, तुम्हाला तरी काय काय सांगत इकडं
नाही नाही, मी तुझ्या नवऱ्याला सांगणार आहे. चाल तुला यायचं असेल तर
मी येते ना, तुम्ही जा आता तुमच्या कामाला.
मी सांगून देणार आहे.
नका सांगू बाबराव, एवढं वेळ जाऊ द्या ना आता.
हा म्हणजे तुला म्हातारा माणूस चालत नाही का? हा मग म्हणून मा कॉपी चालते का?
म्हातारा मग नवरा आहे, मी काही सोडणार आहे का?
हा मग कोणाची?
तुमची काही आम्हाला काय माहिती.
हा तुम्ही लय वखत येईल दिसतंय मला.
अरे मी काय
नाही नाही,
हा
मी काय बाबराव, तुला आज नाही लय मोठी पार्टी चालणार आहे मी.
काय पार्टी?
<laughs> बोकड्या बोकड्या डायरेक्ट खंबाई बी.
मला नको तुझी पार्टी, काहीच नको.
अहो तुम्ही सरपंचाला होऊन राहा, तुम्हाला पैसेच कमी नाही पडायचे.
हा
सरपंचाला होऊन राहा,
हा
म्हणजे तो तो रोज माझा मा कोपीत बाय आणि जाईल त्याच्याकडून राहू का मी?
तुम्हाला पैसे कमी नाही पडायचे.
हा हा मग मी काय बाडगाव काय काय
बाबूराव, ए बाबूराव, ए तुला सांगतो, जर हिच्या नवऱ्याला जर सांगितलं तर तुझ्या घरापासून मी रस्ता काढे अतिक्रमणचा.
आका काढ का काढ जेसीबी लाव, पण मला या गोष्टी कापणार नाही.
तुला घर फोडायला, तुला घर पाडायला बरे नाही येणार उद्यापासून तुझ्या कोपीमध्ये.
मा घरी या कोपीमध्ये यायचं काही कामच नाही. हा हा तुम्हाला रस्त्यावर दिसत नाही का तिकडं झाडाखाली?
नाही आपण दुसरीकडे जाऊ.
इकडं मा कोपी काही तुमच्या घरच्या बाहेरले का कोपी मा?
अहो तसं काही नाहीच आहे, तुम्ही
हा काय जाऊ दे म्हणजे काय?
राहते एवढं जाऊ द्या ना बाबराव.
मी काय म्हणतो, याला बाब ऐक ना, ऐक ना माझं ऐक ना, मी तुला घरकुल मंजूर करून देतो इकडे.
आज तुम्ही आले, उद्या दुसरं येईल. हा काय ऐकत? हा बस काही नको, मी फुकटचं कोणाच घेत नाही.
घरकुल घरकुल. हा, मग हे काय म्हणजे
हा मी फुकटचं कोणाचंच घेत नाही.
अहो बाबराव ऐका ना, एवढं
नाही हो, तुम्ही काय बोल राहिले वहिनी? हा हा नाही नाही अजिबात नाही.
जाऊ द्या ना, तेवढंच काय सांगत इकडं तिकडं.
मी काय म्हणतो, माझी किंमत कमी होईल बाबूराव.
सरपंच हे बघा, तुम्ही अशा गोष्टी करायला नाही पाहिजे.
झाली चूक
तुम्हाला गावाने निवडून दिलं, तुम्हाला सरपंच केलं, या गोष्टी करायला नाही दिलं. हा
ते काय
म्हणलं माझं.
हा
सगळ्या संगच करते का?
हा नाही त्याला काय सांग.
काय त्या म्हाताऱ्याचं मन म्हणत असेल? हा ते बापटे आणि बसले वाटते आणि वाट पाहत बायकोची.
<laughs> नाही ते बरोबर आहे, पण मग घ्याच समजून थोडं.
हा अहो चहा वाचून मरल ना ते, चहा करताना सारखं गागत.
नाही
काय मारत नाही ते.
हा तोही होती माझ्या वहिनी.
मी काय म्हणतो,
हा मग त्याचं ते मी नाही पाहत का, तुम्ही पाहताय का?
अरे त्याच्या जीवा का पाय. हा हा ना रड सुटला माझ्याजवळ.
हा हा रडत सुटला.
मला म्हणा तिकडे गेले म्हणजे सकोच इकडं तू आहे आता इकडं इकडं बा कोपीमध्ये.
बरं बरं, ए तिचा नवरा आजारी झाला ना, मी 3-4 बार नीट करून आणेल दवाखान्यातून.
मग तर तुम्ही नाही आले, शेजारी
हा का?
हां
पाजारी नाही आले,
आम्हाला काय करायचं घेऊन?
त्या टायमाला तू आला, त्या टायमाला नाही तू आला वर नाक करीत.
बरं झालं.
हां नाही नाही नाही, मी सगळं पाहतो ते घरचं दारचं.
मग त्याचा फायदा आहे का? नाही हो सरपंच, म्हणून त्याचा फायदा आता.
हं?
फायदा नाही आमच्या मनाविरुद्ध थोडी.
नाही तर तसं आहे हां
हा तुम्ही बा कॉपीत काल आले, काल आले बा कॉपीत?
तुम्ही कशाला एवढं इंटरेस्ट घेऊन राहिले आमचं? काय म्हणजे
अरे आमची चूक झाली, आता येणार नाही तुझ्या कॉपीमध्ये.
तुम्ही का भाडं तोडू दिले का मला? हा काय करायचं मला?
सांग मग तो किती भाडे, सांग सांग भाडं.
विचारायचं नाही, पुसायचं नाही, डायरेक्ट घुसायचा.
पण आता झालं नाही एकदा पाहिलं ना,
माय बायको आहे ते सारवायला, धुवायला, चोवायला. हा तुम्ही जायचं गादाळ करून. हा
नाही तसं काही झालं नाही ना आमचं, नाही काहीच नाही, फक्त आम्ही बोलत होतो असं.
नाही? अरे वा,
बोलतच आम्ही फक्त. तुम्ही काय असं.
सगळं मी ऐकलं सरपंच आहे बरं का.
तिच्या म्हातारीची परिस्थिती विचार, हो तिच्या म्हातारीची परिस्थिती विचारत होतो, म्हातारा बरं आहे का,
हा
कुठं कोपऱ्यात घालू का?
जेवण केलं की नाही.
नाही नाही कोपऱ्यात घालून. हा
जाऊ दे सरपंच, ते वाय बोलत ते.
काय म्हणा आता काय.
काय सरपंच वागात्या?
बरं तुम्ही जाऊ द्या बाबराव, एवढं जाऊ द्या, द्या जा तुम्ही.
हा शोभत नाही तुम्हाला या गोष्टी करायला.
बरं झाली चूक आमची, माफ करा ना.
हा
बाबराव एवढा माफ कर.
जाऊ द्या, ती मोठा माणूस आहे.
जर मला इकडं पळ दिसले.
नाही आता नाही, नाही आता नाही येणार आता
हा.
नाही, मी पण नाही, ते पण नाही, आता कोणीच नाही.
नाही.
वही तू नेमके सरपंच माग कावर लागली?
अहो, मा घरी दिवा त्यांच्यामुळेच चालतो.
घरातला का?
मग जर मला त्यांनी मदत नसती केली मामा तर तेव्हाच गेला असतं.
हां. त्यांचं लाईटीचं बिल सुद्धा मी भरतोय.
मग
अहो वहिनी, मग मी टायमा लावून दिला असता.
मी त्यांच्या घरात उजेड दे.
हा.
बा
देवा
राखेल भेटत नाही, राखेल कुठे आता?
दिलेला लावून दिला असता ना.
त्यांना घर पेटत राहते.
नाही नाही का.
एवढा मोठा काला करायचा आपल्याला?
मग
काय वहिनी तुम्ही.
बर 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 बरं, मी काही घेणार का?
नाही हो सरपंच, काय बोल राहील तुम्ही?
घेणार का?
नाही नाही, अजिबात डोकं नका लावू माझं.
अहो घ्या.
तुम्ही जा बरं आता.
हं, जाऊ का?
सरपंच, तुम्ही जा.
या बाई, मी काय सॉरी.
नाही नाही, आता परत यायचं नाही आपल्या कोपीत. हा.
Sorry sorry.
हा, कोपीत यायचं नाही. मी काय आता कोणाला म्हणणार नाही, तुम्ही जा आता.
तुम्ही जा सर.
या बाय, गावात कुठे चर्चा करू नका.
नाही, काहीच नाही, काहीच नाही, जा तुम्ही जा.
या बाय.
हा, ते नाही, ते नाही म्हणलं ना, अजिबात नाही. तुम्ही जाओ सर, तुम्ही आता सोडलं ना तुम्हाला, जा.
जाऊ का मी बाबराव?
थांबा ना वहिनी, आता सरपंचाला दिल्या कारण तुम्ही लगेच चालला का त्यांच्या मागं?
म्हातारा आहे ना घरी.
मग म्हातारा काय, आता एवढा टाईम म्हातारा का मेला काय? हा, मला नव्हतं तुम्हाला कोण अशी अपेक्षा होती बा. हा?
अहो, मी असं काही केलंच नाही.
अहो काय केलं नाही काय नाही, आता मी म्हणून पाहिलं, जर असं दुसऱ्या कोणा जर पाहिलं असतं तर तुमचा किती इथं पंचनामा झाला असता.
मी फक्त बोलत होतो आम्ही दोघं.
हा? काय बोलत अशी कोपऱ्यामध्ये? हा.
मग आता उघड्यावर बोलणार आहे का? कोणी पाहिल ना.
अगं आपला म्हातारा नवरा आहे, जरा विचार करायचा. हा, आतापर्यंत त्याच्या दिवस काढले ना, आता येऊ ते करायला लागली का?
हो, ते मला सगळं देते घेते, माझ्या म्हाताऱ्याला तेच पाहते, दवाखाना जर केला तेच करते.
कोण? आणि मग याच्या अगोदर मला कावर म्हणली नाही? मी नसतं दिलं घेतलं का?
तुम्हाला काय म्हणू मी?
नाही नाही, कावर?
तुम्ही त्यांचा मित्र आहे.
कावर तुला मी चालत नाही काय?
म्हणजे?
नाही नाही, काही घेणं देण्याला
मा घर तेच आले ते.
ते मग तू फक्त ज्यांना दिलं त्याच्याच मागं लागते बा.
म्हणजे?
हा.
तुम्हाला कसं मागणार मी काही?
कावर?
तुम्ही त्यांचा मित्र आहे ना मानावऱ्याचा.
अरे मग असू दे रे मित्र.
आणि मग?
हा, मग मित्र मित्र काय आहे? देणं घेणं होत नाही का?
मग ते तुम्ही त्यांना द्याल मला थोडी.
नाही, त्याला काय देईल, तुलाच देईल ना. हा, मला सांग ना असं तू. हा?
नाही नाही, मला काही गरज नाही आता.
नाही का?
नाही.
तो भागलं असेल ना?
हां हां.
हं? पैशानं भागलं ना?
हां.
असं तेव्हा तुला आता गरज नाही राहील ना.
पण मग ते झालं गेलं, आता विसरून जाणार काय आला त्यांच्यात मग?
कोण मी? मी सरळ का आता?
आणि मग?
अरे वा.
आपण मग काय गरज आहे का आता घर?
एक कर आता, आता मी पकडलेच आहे बरोबर.
हां.
मग तो विचार काय नेमका आता? काय विचार आहे?
काय काय नाही, घरी चालले मी आता.
घरी चालली? हा ना.
हं.
मग मा नाही विचार का?
म्हणजे तुमचा काय विचार कर?
हा.
तुमचा काय विचार कर?
काही लागत असेल ना तुला?
तर ऐका ना बाबरा.
काय?
अहो, तुम्हाला जे लागत ते होईल, तुम्ही काय सांगा इकडं तिकडं? नका सांगू एवढं वेळ, जाऊ द्या ना.
हा का? काय ते तू आतापर्यंत येत म्हणत आली मला काय?
मला माहिती आहे तुम्हाला बी, तुम्ही काहून एवढं लावून धरू राहिले, तुम्हाला काय लागत.
हा. काय लागत म्हणजे?
मग काय, तुम्ही एवढं गोड गोड बोल राहिले तरी पण लगेच तुम्ही ताईटाचे.
अरे पण तो घरी येतो, तो तो नवरा जोडीदार आहे, तरी मी तो सारखं पाहायचो, तरी तू कधी म्हणली का मला? हा?
मग जाऊ द्या ना, ते झालं गेलं, अजून कुठं बिघडलं?
म्हणजे तो सरपंच झाला पैशावाला. हा.
हो, मला काय माहिती तुमच्याकडे एवढा पैसा आहे.
हा ना.
हां.
ए मी जमीन ओपल्याच तो करताना.
हा ना.
हा.
बरं जाऊ द्या ना मग आता, चला ना.
कुठं? कधी आता?
घरी चला.
हा.
घरी.
हा, मला डोकं फिरलं काय?
मग कुठं?
नाही रे भाऊ, मी सांगून जाणार.
अहो नका हो असं करू, आता मी पाहिलं की आता का पाय पडू का तुमच्या?
नाही नाही. म्हणजे पाया पडायला मी काय देव आहे काय?
हा?
मग आता कसं सांगू तुम्हाला अजून? ऐका ना बाबूराव, कायला सांगा ते इकडे नका सांगू.
म्हणजे मग तू सोडणार आहे का त्याला?
काय आलं ते सरपंच का कोणाला?
त्याला सोडणार आहे का तू? त्याला सरपंचाला
अहो सोडला का वाच?
पाय बरं का.
तुम्ही दिसले का तवा सोडला.
हा मग आता कोण धरला?
हा आता कुठं कोण धरला अजून?
मग आता बाबराव राहील ना फिक्स?
हा तुम्ही ना, तुम्ही फिक्स आता.
हा ना, पाय बरं का, नाही तर मग सांगून दिलं बरं तुझ्या नवऱ्याला.
हा हा चाल. नाही नाही कायला सांगत आहे, नका सांगा, नाही सांगा म्हणून ते एवढं आहे ना.
नको ना, मग फिक्स आहे ना मग?
हा हा ते याच्यानंतर नाही होणार ना असं.
नंदी आलती का इकडं? नंदी नाही कायला
नाही, असं होणार नाही, मी कोणाला सांगणार नाही, तो नवऱ्याजवळ
हा मग तेच,
नंदी गेली कुठं?
बोलणार नाही मी.
आणि आपलं माहीत नाही झालं पाहिजे.
आपलं कसं काय माहिती होईल?
मग तेच ना, नाही तर मग लय
कायला नंदी
हा मग
अवघड व्हायचं.
नंदीच आहे कानू गाडची ती.
त्याला सोडून दे सरपंचाला. मग आता आपल्या दोघांच फिक्स राहू दे.
हा चालेल. आ इकडे या, इकडे आहे मी.
अरे काय काय पार न मरायची पाळी आली तुला, गवसू गवसू पाय दमून गेले.
हा मी घरचे येत होते, हे भेटले, ये म्हणे तुला घरी बोललं म्हणे, वहिनी तुम्हाला बोललं म्हणे असं म्हणत होते.
आणि तुला माहीत नव्हतं का लवकर बोलावले?
हा येतच होते ना मग मी, पण मग भेटल्यावर दोन शब्द बोला म्हटलं.
मग दोन शब्दाला तुमचे 4 तास लागले.
नाही भाऊ, ती आत्ता आली दादा. पाय आता मी रानातून आलो, पावडं ठेवलं फक्त घरात कोपीमध्ये मावाला.
हां, आणि तू काय करतो सकाळपासून गेली म्हणजे नेमकं काय डिलिव्हरी होत होत का ते मग?
तिचं कामच आवरत नव्हतं, मग काय करू? नाही नाही ते ब्लाऊज कापीते शिविते ती, मग तिला कापून द्यायचे होते.
हां हां, शाळेला बाबू.
मग चहा नाही प्याला ना तू अजून?
अरे बाबा काच काय आलंय जाऊन दिसाना नाही सांग.
चला आता घरी मी चहा करते,
हां
आता चहा पे मग दे पाजून वय
तुम्ही या ना चहा घ्यायला.
चल ना चल यायला.
चल मी आता बस चल, थकून आलोय.
हा चला.
पण एवढा कुठं टाईम येड्या पार.
हा ना,
मी याला विचार त्याला विचार, अख्ख्या त्या 2-4 गल्या हिंडलो बा.
हा ना, म्हातारा माणूस अगं
हां
अहो मी इथंच राहते, तुम्हाला सांगून बी गेले होते,
बरं आहे बाबा.
अगं अगं वहिनी, म्हातारा माणूस आहे, वेळ चहा पाणी दे जावा.
तरी पाहत हिंडते. नाही नाही चला चहा घ्या, दोघं बी घ्या, तिघं
हा
लय लय जाम झालो बाबा,
चहा घेऊ आपण.
हा तू ना दादा काय कर माहिती का, हिला ना असं एका ठिकाणी तू जाय, सारखं इकडे तिकडे नको येणं घेऊ.
लय जाम झालो. अरे नंदी आक मारायचं, कधी कधी नदीची यायची मा तोंडात, ते नदी म्हणू का वाळ म्हणू का नंदी म्हणू?
हा बरोबर आहे, तर वयाच्या मानाने होतं दादा असं काय नाही.
हा ते आहे.
हाय माय मी ये जाईल मी आता जाता, तुला काय लागलं सांग जाय मला. हा बरं का दादा,
चला चहा घेऊ, चला
काय म्हणतो?
याचा आता मी हाय म्हणलं, तुला काय लागलं बागलं तर मला सांगत चाल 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 चाल.
हां
चला ना,
तर वय झालं दादा तवालं.
बर खरे बा.
हा आता कोणा झोपत काय?
हा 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 हा. अरे लय लय दमलो मी, इकडं बसतो जरासक.
बसा मी चहा करते, बसा.
बस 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 बस.
हा चहा चहा घे बरं का.
हा मग आता अरे मागास प्यायचं दादा चहा, पण तुम्हाला वहिनी नाही गेली, तुझी वहिनी गेली आहे की नाही?
हा खरं नाही बाबा या जिंदगीत.
नाही नाही अवघड झालं आता लय, वय म्हातार झालं का तुला काय आगत काय नाही या वयात बायको करायची.
हा आणि मग काय,
यायचं तुझे हाताने हाल होऊ राहिले तो आले.
मग आता भीक मागून खाऊ?
नाही नाही हाताने हाल ऐक नाही तो दादा, सांग बरं.
मग आता कोणाचे पाय येणार?
असू ना नसो काय कामाची तुझी बायको, सांग बरं.
ते खरे. बरं काय बाबा एवढं कुठं टाईम ही तिच्या त्या सखीच्या घरी गेली.
हा हा, मी विचार केला, बोलला अरे एवढा टाइम कुठं वहिनी लागत आहे का गं? ते म्हणा ब्लाऊज फाडीत होते शिवायला.
काय भानगड आहे? हा. अरे लोक शिवित्यात नाही फाड्या गेलती.
मग माप द्यायचं होतं ना.
हा हा हा.
कैची ते माप घेऊन फाडीत होते बस.
हा. कटिंग करीत होती असं.
कटिंग करत होते हा.
हा.
मग त्याच्यामुळे टाइम लागला.
बरं.
ते म्हणा, म्हणलं बरं चाल वहिनी.
बरं, आता काय करतो येड्या?
हं.
हं, 2 दिवस राहिले आपले. हं.
पण तो हाताने काहीतरी गाणं करून घेतलं, फुकट करायलाच नव्हती लागत. एवढी नवतरी बाई केली तू, हा पटत आहे का तुला?
हा.
हा.
अरे मला असं वाटलं सांभाळील बुवा.
परत बायको केली.
हा बाबराव. तेवढा गॅस द्या ना पेटून.
काय वहिनी?
गॅस पेटायचा होता.
गॅस पेटवायचा आहे?
हा.
म्हणजे आता रोज बाबूराव राहतो काय? आयला.
हा, मला त्या काही प्रॉब्लेम झाला सर नळी बिळीचा, ते नळी खोसून देतो, तू बस.
हा.
हा, मी नळी जोडून आलो लगेच.
कर बाबा, मला समजाना ना उमजाना त्याच्यात.
नाही नाही, नळी जोडून आलो दादा.
हा जोड.
हा.
चांगली फीट बसव.
चला बरं.
हा.
बरं का बाबराव, मी काय म्हणते, मी काल बोलले तुम्हाला इकडं, तेवढं सांगू नका बरं का, नाही तर काय व्हायचं.
हा हा, सांग ना. अरे मी येड आहे का? मी त्याला उलट गोड बोलून राहिलोय.
तुमच्या लय गप्पा रांगल्या तिथं, तुम्ही जर सांगितलं ना मग लय अवघड.
कसं काय सांगेल मी त्याला?
तेच ना मग.
असं बरं घेतलंय रे मी आता.
हा
हा, त्याला म्हणलं अरे तुला या वयात बायको करायचीच काय गरज होती म्हणलं.
हा, बरोबर आहे.
एवढी नवतरणी बांड बाईक करून आणली तू. हा.
ऐकन बरं का, नाही तर मग.
नाही नाही, ऐकणार नाही तो. एवढी नवतरणी बांड बायको करून आणली. हा, पटत आहे का तुला म्हणलं?
हा हा, चालेल चालेल, नका सांगू बरं का मग.
हा. नाही, आता काय सांगेल मी.
हा, मी आणते लगेच चहा, जा.
हा.
अरे बाबू, ए बाबू.
हा.
अरे अशा किती नळ्या बसवतोय त्या गॅसच्या?
काय झालं दादा?
हा.
नळी ना ते जास्त ते झाली ना, कापायला लागू राहिली.
हा. अरे पण एवढा टाइम का?
हा.
एवढा टाइम तो चहा कसा?
दादा, ही नळी चिरली,
हम्म. हा ते चहा आयला.
मग त्या थोडीशी जॉईंट करावं लागेल आणि मग ती मध्ये फसावं लागेल.
हम्म. पाय बा अरे तो
बस बस बस, मी जोडून लगेच आलो.
चहा.
हा, तिने साखर चहा पाणी ठेवलंय, नेमकं आता नळी फसायची राहिली.
असं का? जाऊ दे, पकडू पकडू दे ती साखर.
हा.
हो, ते म्हातारं बोलित आहे तुम्हाला, तुम्ही फक्त तेवढं लक्षात ठेवा.
काय ते मी काय म्हणतो ऐक ना, त्याला सांगितलं नळी चिरली, त्याला टाइम लागेल म्हणलं जोडायला.
हां. हा का? हो, ते खरं पटन का येईन मागं मागं.
नाही नाही येणार, मग ऐकत आहे ती.
हे असं कुठं नाही होते पा मग घरी.
अरे आता ते म्हातारच झाले आता, ऐक ना. हा.
तेवढं सांगू नका बरं का, मला तेवढं धाक पाडला, बाकी काही नाही.
कसं काय सांगेल म्हणजे? मी मा फायदा करताना असल्या मग मी त्याला काय सांगेल?
हा हा, बरोबर.
मा फायदा होत असल्या. बरं आहे का?
हम्म.
आणि मग आणि मग फायदा म्हणून आता गप राहिलो ना, नाही तर फायदा नसेल तर मग मी तोच ऐकतो का?
आता तुमचा फायदाच आहे ना. हा.
काही कापायला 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 काहीतरी आहे का?
नाही, दुसरं नाही आता, तेवढं तेवढं एकच होतं ना ते. कैचे पाहावं लागेल मग.
कैची आहे तो का?
हा.
मग कैच्यान मी बरोबर कापून घेतो आणि मध्ये खोसून देतो.
हा.
हा.
हम्म. अहो,
काय दादा, काय आलाय?
अरे कुठे ती नळी चिरेल? ते हात काला तिचा धरला होता?
कोणला?
तिचा हात धरेल होता.
ते
कापायला लागत आहे.
हा हा
ही अंगठी ना, ही अंगठी टोचत होती तिला ना, मग ती मला काढून मध्ये घाला म्हणा.
हा हा.
म्हणजे
बोटाला ते झालं ना आतून.
याला काही समजा ना बा.
ते नळी लावता लावता लागलं मला इथं.
हा, ती बळजबरी लोटायला गेली नळी आणि
हा.
हा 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 चालेल.
गेलं लागलं पत्रा आहे ना तो.
हा.
असं बस बाहेर लगेच जातो
तुम्ही नका घाबरू, काय नाही, बसा बाहेर.
बसू का?
तोडून आलो मी लगेच चहा घेऊन, ते वणी घेऊन ये.
अरे पण ते कवाच्या
चालेल लगेच तुम्ही तू वय.
त्या पण मग
तू चाल, मी घेऊ का, चल तू चाल.
चला.
आयला.
ते ना ऐकतच नाही, त्याच्यामुळे मी म्हणत राहत तुम्हाला.
बरं तू ये इकडे ये, तो जाईल बाहेर दादा वय वय इकडे.
जात.
अहो ते काय म्हणते, तुम्ही तर घरच सोडी ना आमचं. हा.
अगं नळी बसवायची आहे, नळी बसवली का बाहेर जाणार मी.
आपण मग आता जा ना तुम्ही आता तुमच्या घरी.
मी बाहेर जाणार आहे ना.
नंतर या ना कधीतरी.
शांत बस ना, तू कायला गागट करत राहिली?
ते म्हाताऱ्यानं जर पाहिलं ना तुमचं.
नाही पाहणार मी आहे ना, गेला का नाही गपचीप, त्याला माझा विश्वास आहे.
हा तुमचं आहे.
मी एकदम जीवलग मित्र आहे त्याचा.
हा ना.
हा, सरपंच आणि नाही मी. त्याला माहिती सरपंच अवघड आहे लई.
हा बरोबर. जीवलग असून काय करू राहिले तुम्ही?
काय काय करू राहील मी?
मग मग असे हात बीत धरू राहिले, म्हणत राहिले जीवलग मित्र आहे मा.
मग आता म्हणजे मग
पण मग त्यांना जर एखादा संशय आला मग?
आता त्याच्यात राहिलंय काय ग?
तुम्ही आता जा, नंतर या.
नाही, त्याच्यात राहिलंय काय तू सांग.
नंतर या ना कधी.
अरे म्हातारे झाले, त्याला दिसाना निसाना. हा.
पण नंतर काहीतरी या ना आता.
काय विचार करू राहिली तू? हा.
बरं जा आता.
काय झालं तो नळी?
हा ना मग. खायची नळी मी तुम्हाला सांगायसाठी बोललं तर नळी नळीच घेऊन बसले. जा तुम्ही.
बरं मग आता त्याला चहा
मी देते तुमचा हात. तुम्ही बसा बाहेर.
ना मला आण ना.
हा बसा बाहेर बसा.
ही तोडी काय वाट बरं.
मै नाही ती.
हा.
मै नाही. बरं जा लवकर या.
हा.
दे म्हणजे तिथंच थांबा, येऊ नका बाई.
हा लवकर.
सगळे गडबड करते बाबूराव.
गालाचा चहा आण बरं का.
हा.